आज आपण अगदी दहा मिनिटात आंब्याच्या पानांचं तोरण डेकोरेशनसाठी बनवू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहेत. हे पहा, तर अशा प्रकारे आपण अगदी छान छान असं बनवू शकतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला यासाठी डबल साइड सेलोटेप, स्टॅपलर आणि आंब्याची पानं लागणार आहेत. इथे तुम्ही आंब्याच्या पानाऐवजी दुसऱ्या पानांचा सुद्धा वापर करू शकता. तर आपल्याला आंब्याची पानं, डबल साइड सेलोटेप, फुलं आणि स्टॅपलर लागणार आहे. तर हे पहा, इथे मी ही दोन पानं घेतलेली आहेत. तर ही आपल्याला अशा प्रकारे हे पहा अशा क्रॉस करून घ्यायच्या आहेत आणि बाकीचे जे पानं आहेत ते आपल्याला अशा प्रकारे हे फोल्ड करून घ्यायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हा आणि इथे आपल्याला हे स्टॅपलर मारून घे, धाग्याने सुद्धा एखादा टाका घालू शकता. हे पहा, अशा प्रकारे हे आपण दोन करून घेतले आहेत. त्याच प्रकारे हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी दहा मिनिटात आपलं हे तोरण तयार होतं. सेलोटेप लावून घ्यायचे आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि इथे तुम्हाला जे आवडेल ते गुलाबाचं म्हणा किंवा झेंडूच्या फुलांचं अशा प्रकारे हे फूल लाव अशा प्रकारे आता सर्व बनवून घेऊया आणि तोरण बनवूया. तर हे पहा, अशा प्रकारे हे आपण बनवून घेतलेले आहेत. हे पहा, अगदी छान असे तयार झालेले आहेत. आता आपण हे धाग्यामध्ये ओवून घेऊया. तर इथे मी हा उलनचा धागा घेतलेला आहे, म्हणजे याला ह्याचं वजन पेळू शकेल. तुम्ही इथे सुतळीचा किंवा आणखी एखाद्या जाड दोऱ्याचा सुद्धा वापर करू शकता. हे पहा, तर इथे आपल्याला हे अडकवण्यासाठी म्हणजे आपण जिथे धाग्याला अडकवू किंवा एखाद्या खिळ्यामध्ये अडकवू तर त्यासाठी आपल्याला इथे अशी गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे हे आपल्याला अडकवायला सोयीस्कर जाईल. हे पहा, अशा प्रकारे दोन्ही साईडला अशाच प्रकारे करून घेऊया. आणि आता आपण हे जे पानांचं हे बनवलेलं आहे तर तिथे हा जो वरचा भाग आहे तिथे हा आपल्याला धागा टाकून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे.
हा आपल्याला धागा टाकून अशा प्रकारे हा धागा टाकून घ्यायचा आहे आणि बाकी सर्व सुद्धा अशाच प्रकारे टाकून घेऊया. तर हे पहा किती सुंदर असं हे तोरण तयार झालेलं आहे. हे पहा, मी तुम्हाला लावून दाखवते. तर हे पहा किती सुंदर असं हे तोरण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर इथे आपण या पानांना अशा प्रकारे हळद आणि कुंकू असं सुद्धा लावून घेणार आहेत. हे दिसायला खूपच छान असं दिसत. तर इथे मी हे असे ही पानं लावून घेते आणि इथे स्टॅपलरचा वापर करून ही मी अशी पॅक करून घेते. हे पहा, अशा प्रकारे आपण करू शकतो. यावर आता आपण फुलांचा वापर करणार आहेत. हे पहा अशा, तर मी सेलोटेप अशा प्रकारे चिपकवून घेते. फुलं आपण लावून घेणार आहोत. तुम्ही पटकन हे करू शकता. हे पहा अशा प्रकारे, आणि दिसायला सुद्धा खूपच सुंदर असं दिसतं. असं फूल लावलंय तर इथे तुम्ही दिवा सुद्धा ठेवू शकता. हे पहा अशा प्रकारे सुद्धा किती सुंदर असं हे दिसतं. हे पहा, तर अशा प्रकारे तुम्ही तर आणखी प्रकारे आपण ह्या पानांचा वापर करून छान असं तोरण बनवू शकतो. कशा तर हे पान असं घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे हे फोल्ड करायचं आहे अशा प्रकारे आणि इथे स्टॅपलरच्या साहाय्याने आपल्याला हे, तर हे पहा इथे मी अशा प्रकारे हे दुमडून असे फोल्ड करून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही अशा प्रकारे फ्लावर ठेवू शकता, म्हणजे वेगवेगळ्या कलरचे. हे पहा अशा प्रकारे अगदी वेगळ्या वेगळ्या फुलांचा वापर करून आपण ही स्टिक देऊन सुद्धा करू शकतो. आणि हे जर आपल्याला कुठे चिपकवायचे असतील अशा प्रकारे तर आपण मागच्या साईडला सुद्धा अशा प्रकारे सेलोटेप लावून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे आपण लावून घेऊ शकतो. तर हे पहा किती सुंदर असं हे दिसत आहे. हे पहा मी याला बॅक साईडने सुद्धा डबल सेलोटेप लावलेले आहे. आणि तर तुम्ही अगदी गुरुवारची पूजा करत असाल आणि एखाद्या ओट्यावर जर तुम्हाला काही डेकोरेशन करायचं असेल तर अशा प्रकारे फुलांचा वापर करून तुम्ही हे करू शकता.
तर हे पहा किती सुंदर असं हे डेकोरेशन दिसत आहे. इथे मी ही गुलाबाची फुलं वापरले, त्याच प्रकारे तुम्ही अगदी वेगळी फुलं वापरून सुद्धा छान असं डेकोरेशन करू शकता. तर हे पहा असं हे पानांचं आणि फुलांचं अगदी तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर हे पहा इथे ही गुलाबाची फुलं आहेत, ही मी पूजेसाठी आणलेली होती. तर आपण या सोप्या पद्धतीने याचा आपण ब्रॉच सारखं कसं बनवायचं तर ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि अगदी पाच मिनिटात असा हा तयार होतो. तर इथे आपल्याला ह्या पाकळ्यांचा वापर आपण करणार आहेत. तर या मी पाकळ्या काढून घेते. हा जो आपण ज्यूस प्यायला स्ट्रॉ वापरतो त्या स्ट्रॉच्या साह्याने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि इथे आपण ही जी डबल साइड टेप येते त्याचा वापर करणार आहेत. तर हे पहा यामध्ये मी एक उलनचा धागा आतमध्ये टाकून घेतलेला आहे, कारण नंतर आपण लावल्यावर तो टाकायला थोडंसं जमत नाही म्हणून मी अगोदरच असा टाकून घेतलेला आहे. आणि ही डबल साइड सेलोटेप आहे ती अशा प्रकारे याचं माप घेऊन अगदी एवढंही कट करून घेते. हे पहा ही एक अगदी वेगळी अशी ट्रिक वापरून किती छान अशी ही वेणी म्हणा गजरा म्हणा असं बनवलेलं आहे. अगदी इन्स्टंट असं हे आहे. ही सुद्धा मी कशा प्रकारे बनवली ती तुम्हाला सांगते. हे पहा ही डायरेक्ट तुम्ही हेअरस्टाईल एखादी केली किंवा त्यावर पाच मिनिटात तुमची ही अशा प्रकारे होऊ शकते. फक्त याला तुम्हाला नंतर अशा प्रकारे हे लूज करायचं आहे लावताना आणि हा इझिली असा लूज होतो. हे पहा आणि दिसून सुद्धा येत नाहीये की तुम्ही अशा प्रकारे स्ट्रॉ वापरला आहे की यामध्ये काय वापरले. अगदी पूर्णच अशी ही स्ट्रीप आपल्याला जेवढी हवी तेवढी घेऊ शकतो. हे पहा अशा प्रकारे पूर्ण स्ट्रीप घेतलेली आहे आणि यावरून हे ही फोल्ड करून घ्यायची आपल्याला याला, म्हणजे अशी ही लावून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे तुम्ही या साईडला जर स्ट्रॉ तुम्हाला दिसू नको पाहिजे असेल तर तुम्ही इथे सुद्धा ही थोडी नंतर लावून घेऊ शकता. हे पहा आता ही जी वरची पट्टी आहे ती काढून घ्यायची आहे. आता आपल्याला हे जे पाकळी आहे ती अशी लावून घ्यायची आहे. एक लावून झाल्यावर आपल्याला दुसरी अशा प्रकारे लावायची आहे, म्हणजे त्याला ओव्हरलॅपिंग केल्यासारखं दिसतं. हे पहा अशा प्रकारे.
आणि जिथे असा ओपन भाग दिसत असेल तिथे तुम्ही अशा प्रकारे हे प्रेस करून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे. तर तुम्ही पाहू शकता ही किती सुंदर अशी ही वेणी तयार झालेली आहे. हे पहा, लॅप जर केलं तर थोडंसुद्धा यामध्ये आपण जो स्ट्रॉ वापरला आहे तो दिसू येत नाही. हे पहा, आणि अशा प्रकारे आपण अंबाड्याला किंवा वेणीला लावू शकतो. आहे की नाही अमेझिंग ट्रिक? अशाच प्रकारे मी इथे पिवळ्या आणि लाल गुलाबाचा वापर केलेला आहे, तर तुम्ही दुसऱ्या फुलांचा सुद्धा वापर करून अशा प्रकारे बनवू शकता. तर अजून एक ट्रिक तुम्हाला मी सांगते. इथे मी ह्या अशा प्रकारे ही फुलं घेतलेली आहेत, ही पहा, आणि याच्या मागे आपल्याला अशा प्रकारे ही म्हणजे पाकळ्या, हे पहा अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बनवू शकता. इथे मी ही, अ, मागे अशा गुलाबाच्या पाकळ्या लावलेल्या आहेत आणि इथे ही शेवंतीची फुलं लावलेली आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर अशी ही वेणी तयार झालेली आहे. अशा प्रकारे ही फोल्ड करून आपण ही लावू शकतो. हे पहा, अशा वेगवेगळ्या फुलांचा आणि पाकळ्यांचा वापर करून तुम्ही ही छानपैकी तुम्ही बघा पाहू शकता. हे पहा, अगदी मागे सुद्धा तुम्हाला दिसत नाहीये आपण यामध्ये काय वापर केला आहे आणि कशामध्ये ही अशी गजरा किंवा वेणी गुंफून घेतलेली आहे. हे पहा, हे पहा अशा प्रकारे हे मिक्स पाकळ्यांचा वापर करून सुद्धा, आणि इथेही शेवंतीच्या फुल आलेले आहे आणि हे ओव्हरलॅपिंग करून अगदी सुंदर अशी गुलाबाच्या पाकळ्यांची ही पहा वेणी बनवलेली आहे, हे सुद्धा दाखवलेले आहे. आणि अगदी छान अशी पाच मिनिटात तयार होणारी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे बनवू शकता. ही ट्रिक तुम्हाला दाखवली आहे. हे पहा अशा प्रकारे आहे आणि इथे आपण ही पूर्ण, अ, अशा आपण ह्या वेण्या बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला ही ट्रिक नक्कीच आवडेल. यामध्ये तुम्ही अशा प्रकारे धागा अगोदरच घालून घ्या, म्हणजे हा नंतर तुम्हाला तो टाकायला जमणार नाही म्हणून. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.